मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये अतिशय महत्त्वाचा राजकीय घडामोड आणि मोठा गौप्यस्फोट घडण्याच्या तयारीमध्ये. लोकसभेच्या निवडणुकापूर्वीच आता भारतीय जनता पक्षाच्या पुढाकाराने जो घेतलेला निर्णय होता शिवसेना फोडण्याचा आणि उद्धव ठाकरेंना एकटे पाडण्याचा, तर त्याचबरोबर शिंदे गटाकडे दिलेली शिवसेना आणि या शिवसेनेत गेलेल्या खासदारांना मिळतोय हातात भोपळा. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. शिंदे गटात गेलेले खासदार यांना निवडून येण्याची भीती, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचा सर्वे आल्याने वाढली शिंदे गटाच्या खासदारांची धाकधूक. भारतीय जनता पक्षाचा वाढता दबाव, याच खासदारांना जर तिकीट दिलं तर त्यांची निवडणूक निवडून येण्याची शक्यता नाही, त्यामुळे शिंदे गटात जाऊन फायदा झाला का हा मोठा प्रश्न पडलेला शिंदे गटाला. तर दुसरीकडे शिंदेंची साथ देणारे खासदार आणि आमदार यांच्या हातात काहीच येत नसल्याने पुन्हा एकदा सिद्ध होताना दिसते की दुसरीकडे शिंदे गटातील खासदार पुन्हा एकदा वेगळा विचार करण्याच्या तयारीत आहेत. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे काम कसं करायचं, ज्याने अजित पवारांना सोबत घेतलं आणि अजित पवारांच्या याच दबावाने राजकारणामुळे आम्ही उद्धव ठाकरेची साथ सोडली, मात्र भारतीय जनता पक्षाच्या खेळीने आम्ही पुन्हा तोंडावर पडलोय, तर दुसरीकडे आमचे तिकीट कापले जात आहेत. रनिंग खासदार असून आम्हाला तिकिटासाठी मरमर मारावं लागते, अशा भाषेत त्यांनी आपलं दुःख व्यक्त केल्याने आता राजकीय भूकंप होऊ शकतो असं व्यक्त होत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.